जिल्हा विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं त्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे स्टेजवर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते ज्यांची नुकतीच उद्धवसाहेब ठाकरे यांनी उपनेतेपदून निवड केली बबन ते बबनराव थोरात स्टेजवर उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते माऊली शेठ खंडागळे किशोर शेठ दांगट अनंतराव चौगुले शरदराव लेंडे तुषारभाऊ थोरात अंकुश शेठ आंबले मोहित शेठ ढबाले अशोकदादा घोलप गुलाब नबी शेख बाजीराव शेठ ढोले ज्यांनी या मेळाव्याचं नियोजन केलं ते आमचे सहकारी मित्र वल्लभ शेळकेसर सईद पेटल डॉक्टर दीपक आयर राऊफ खान अनिल शेठ तांबे ज्यांनी या विभागाचं सभापती म्हणून काही वर्ष काम केलं ते दीपक शेठ आवटी आमचे सहकारी मित्र संजय भाऊ खासदार अमोल कलचे प्रतिनिधीमधून या ठिकाणी उपस्थित आहेत ते दिलीप भाऊ कोल्हे ज्येष्ठ मार्गदर्शक अनिल तात्या मेहेर डॉक्टर गणपतराव डुंबरे माऊली शेठ फुराडे त्याचबरोबर उपस्थित असलेले दादा खिलारी देवराम नांगरेगुरजी दादाभाऊ बगाड सुनील शेठ डोबळे तुरशुराम भोईर अशोक अशोकदादा सोनुने शेठ गुंजा अमोल मसने पांडुरंग साळवे रमेश शिंदे दिलीप दादा डुमरे जयराम तांबे शे भाऊ शेठ पानसरे चंद्रकांत दादा तळपे राजू शेठ कोल्हे त्याचबरोबर शरद अण्णा चौधरी संभाजी शेठ तांबे बाबा शेठ परदेशी सुनील शेठ मेयर आमचे सहकारी मित्र बाबूभाऊ पाटे त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य गुलाब शेठ पारखे बंसी शेठ चेटूर भास्कर शेठ गारगे समीरभाऊ भगत राहुल सुकाळे मंगेशांना काकडे विश्वासभाऊ इस्कंडे मोहन शेठ बांगर उत्तम शेठ काशी जयवंतदादा घोडके विशेष ज्यांची उपस्थिती या ठिकाणी आहे ते अन्ना डोके संतोषदादा वाजगे जीवनशेठ शिंदे मयूरभाऊ राजाभाऊ गुंजाळ दादा काकरे चंद्रकांतदादा डोके आविन फुलपुरंगार जितू शेठ बिडवाई आदिशेठ बिड आदिशेठ चव्हाण अशोकदादा घोडके शांताराम वारे रोहिदा शेठ शिंदे बाबाजी शेठ शिंदे अविनाश शेठ कुंडे रंगनाथदादा घोलप बाळासाहेब काकडे जानकू शेठ डावकर जालिंदर पानसरे महिलांच्या प्रतिनिधी सुरेखाताई वेटेकर ज्योत्नाताई महाबरे अर्चनाताई भुजबळ राजश्रीताई बोरकर चांताई गाडगे सोनलताई सुरेखाताई मुंडे चैत्रलीताई पुष्पलताताई शिंदे सुनीताताई डोंगरे शोभाताई शिंदे सुजाताताई डोंगरे शांताबाई कुटे सगळ्याच महिला भगिनी उपस्थित असलेले सगळेच मान्यवर मंडळी अजून अजून एक नाव येत ते काय <स्था> नंतर लय गडबड होती <स्था> सन्मान्य व्यासपीठ <वेस्थीट? स्था> हा हा बस धन्यवाद सगळे <स्था> सेनेचे <स्था> शक्था> सगळे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकारी महिला भगिनी ज्येष्ठ सगळे मार्गदर्शक सगळे महिला तरुण माझे सहकारी मित्र परिवार ताईंला धन्यवाद देतो ताईंनी खरं तर सगळीच आता निवडणुकीची गडबड आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती प्रत्येक नेते मंडळी पाच पाच सहा सहा सभा करतायत त्यामुळे जरा आपलं थोडं डिस्टर्ब झालं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो शिवसेनेला धन्यवाद देतो सर शिवसेनेने आता डबल सर्कल चालू केले आज ज्यांची स्टेजवर उपस्थिती दिसती ते माझे जवळचे सहकारी मित्र ऋषीभाऊ डुंबरे यां आज या निमित्ताने या ठिकाणी आपल्या बरोबरीने आले त्याच्यानंतर अनुरागदादा फापाळे माझा जवळचा सहकारी मित्र राजे त्यांना या ठिकाणी घेऊन आले आणि रोज सर्कलवर सर्कल सर्कलवर चाललंय अनुराग नमस्कार कर साहेब नमस्कार म्हणत कर म्हणत लोकांना <laughs> या जुन्नर तालुक्यात विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आता आपण चाललेलो आहोत निवडणूक आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळींनी ज्येष्ठ सगळे मार्गदर्शक लेंडेसाहेब असतील माऊली शेठ असतील सेनेतले नेते मंडळी राष्ट्रवादीतली नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने वाटचाल केलेली आहे आता, आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत अठरा तारखेला खासदार अमोल कोल्हे आपल्याबरोबर प्रचाराच्या निमित्तानं येणार आहे आणि कुठल्याही प्रकारची जुन्नर तालुक्याचे संस्कार संस्कृती ही आपण विसरलेलो नाही आणि त्या पद्धतीने वाटचाल करायचं बाळकडू या ज्येष्ठ मंडळींनी या ठिकाणी दिलं शिवसेना पक्ष या जुन्नर तालुक्यात फुटल्यानंतर अनेक नेते मंडळी अनेक ठिकाणी विखुरली होती परंतु ती मोठ बांधायचं काम या विधानसभेच्या निमित्तानं या ठिकाणी झालं त्याचा तुम्हाला जेवढा आनंद आहे तेवढा आम्हाला सुद्धा आनंद आहे राष्ट्रवादीचे मोहित शेटन आम्ही सगळे मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले ते पण थोडे काही आमचे खालचे पदाधिकारी काही बुथ लेवलचे कार्यकर्ते काही प्रमाणात विखोरले होते पण लेंडे साहेबांच्या अंकुश शेठच्या यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली आम्ही तुषार भाऊ मोहित शेठ आम्ही सगळ्यांनी ती मोठ बांधून ती एकत्र आणायचं काम या निमित्तानं केलं आता राष्ट्रवादी काँग्रेस पण चांगल्या ताकदीने या ठिकाणी उतरला काँग्रेस पक्षाची विचारधारा मानणारा जो काही जुन्नर तालुक्यातला वर्ग आहे तो पण एकत्र या निमित्तानं आला एक चांगल्या प्रकारची ताकद आपल्या आता या निमित्तानं या निवडणुकीच्या निमित्तानं आता तयार झालेली आहे पवार साहेबांची सभा झाली आणि मी आता आज सकाळी आमच्या जवळपासची जी माझी गावं आहेत ज्या जी मा आमचे घरचं मतदान आम्ही समजतो किंवा घरातली लोक समजतो त्यांच्या सगळ्यांच्या गाठी बिटी घेऊन आलो पवार साहेबांची सभा झाली आणि सगळ्यांनी जल्लोष केला विजयाचा आणि दहा वाजता झोपायला लागली मग मी ती आज सगळी जागे करून आलो आणि त्यांना सगळ्यांना सांगितलं तुम्ही आता झोपू नका विजय अजून बाकी आहे तुम्हाला वाटेल का आता विजयाची सभा झाली म्हणून सगळे गाफीर राहिले होते रात्रवाई तुम्हाला जर त्याच्यामध्ये काही वाटून देऊच नाका पण जर वाटलंच तर तुम्ही आपल्या प्रतिनिधीला त्या ठिकाणी कॉल करा विचारा आणि विश्वास ठेवू नका कारण आता निवडणुकीमध्ये काही उमेदवार फक्त माइंड गेम खेळत आहे तुम्हाला डायव्हर्ट करायचं काम करतायत तुम्हाला डिस्टर्ब करायचं काम करतायत तुम्हाला संभ्रमावस्था तुमच्या मनामध्ये तयार झाली पाहिजे त्या संभ्रमावस्थेतून तुम्ही बाहेर पडलं नाही पाहिजे अशा पद्धतीचं काही सु अफोआसवरल्या जातील त्यापासून तुम्ही सावध राहा ही एक तुम्हाला विनंती करतो तर आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीची सुरुवात झाली लोकसभेला आपण चांगल्या पद्धतीने काम केलं विधानसभेला आपण एकत्रित आता पुढं जातो आहे या जुन्नर तालुक्यात मग अशी सरांनी सांगितलं का औद्योगिक महामार्गाच्या संदर्भामध्ये सगळ्या गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी आंदोलन केलं उपोषणाला ही लोक बसली होती आणि बसल्यानंतर तो औद्योगिक मार्गाला आपल्या सगळ्यांचा विरोध आहे कारण ज्या ठिकाणावरून तो मार्ग जातोय त्या ठिकाणावरती शेती म्हणून त्याचा उल्लेख सातबाऱ्याला केलेला आहे आणि मध्ये जर पाहिलं सर बरोबर आहे ना तर ती जिराईत शेती नाही आणि आजही पण त्या क्षेत्रामध्ये द्राक्ष आहे ऊस आहे जवळपास मी त्या क्षेत्र मोजलं मी ते सगळं चेक केलं आम्ही कारखान्याच्या माध्यमातून दोनशे ते अडीच हेक्टर क्षेत्रावरती आज पण ऊस उभा आहे आणि ते क्षेत्र सातबाऱ्याला जिराईत लावलेले त्याचा आपल्याला विरोध हा कायमस्वरूपी आपला त्याचा विरोध आहे सगळ्यात पहिलं विरोधापेक्षा सातबाऱ्यावरती ते बागायती क्षेत्र करणं हा आपला पहिला क्रमपात्र पहिला आपलं पहिलं काम ते आहे दुसरा भाग असा की आज आणि पाटेर भागावरती पाण्याच्या समस्या कायम सातत्याने आपल्या चर्चेमध्ये येतात निवडणूक आली का परत चर्चा त्या आणि आणिपाठावर भागावरची होती ताई खरं तर गेल्यात मला ताईला एक स्कीमच्याबद्दल मला त्यांना माहिती द्यायची होती पण नंतरच्या काळात मी देईल टेंबू ताकारी आणि म्हैसा जत तालुका लेंडे साहेब आदरणीय पतंगराव कदम साहेबांनी त्या ठिकाणी ती महाराष्ट्रातली पहिली स्कीम चालू केली जवळपास चोवीस टी एम सी पाणी त्यांनी उचललं आणि हजारो हेक्टर क्षेत्र ते ओलिताखाली आणलं जे पठारबागावरचं होतं त्याचा जर अभ्यास जर आपण केला तर जुन्नर तालुक्यातल्या भागावरती हे पाणी जाऊ शकतं आणि त्याच्यावरती आपल्याला काम करायला लागल पायी जरी नसल्या तरी आपण नंतरच्या काळामध्ये मला असं वाटतं भागा का भागातली काही लोकं आपण भेटून तो प्रश्न कसा मार्गाला लावता येईल त्याच्यावरती आपण नक्कीच विचार करणार आहोत बिभट आणि मानव संघर्ष आपण सातत्याने सगळे मंडळी बघत आलेलं आहे त्याच्यावरती खूप चर्चा झाल्या खूप अभ्यास झाला आम्ही मंत्रालयापर्यंत अनेक मंत्र्यांनी त्याच्यावरती आम्हाला आश्वासनं दिली त्याच्यावरती कुठले आश्वासनं पूर्ण झालीच नाही आमची पहिली एक मागणी होती का थ्री पेज लाईट पहिली जुन्नर तालुक्यामध्ये पाहिजे सगळ्यात पहिली मागणी तर ती फेज लाईट मिळत नाही अजून पण सिंगल फेजच लाईट आपल्याला मिळते दुसरा पार्ट असा होता का प्रत्येक वाडीवस्तीवर हो स्ट्रेट लाईट लागली पाहिजे आणि ती रात्रभर पूर्ण ती स्ट्रेट लाईट चालली पाहिजे त्यानंतर मेंढपाळांना टेंट दिले पाहिजे त्यांना वागूर दिली पाहिजे त्यांना बॅटरीची व्यवस्था केली पाहिजे ही एक मागणी सातत्याने त्या ठिकाणी होती पिंजरे शंभर पिंजरे उपलब्ध करून देणार हे आम्हाला पंधरा दिवसामध्ये हे आम्हाला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं अजून पण शंभर पिंजरे त्या ठिकाणी उपलब्ध झाले पंचवीस पिंजरे ते पण बिगर आडव्हान्समध्ये त्यांनी कसं तरी वन अधिकाऱ्यांनी तयार करून घेतले ते आपल्याला पूर्णपणे खासदार साहेबांनी नसबंदीसाठी केंद्र सरकारकडं आणि राज्य सरकारकडनं जो अहवाल पाठवला आहे त्याच्यावरती पहिलं काम करावं लागल आणि तो अहवाल आल्यानंतर त्या अहवालाच्या माध्यमातून आपल्याला बिबट संरक्षणासाठी आपल्या लोकांना जागृत करावं लागेल सगळ्यात महत्त्वाचं हो मला तुम्हाला हे पण एक सांगायचं आहे का ज्या वेळेला हे लोक अभ्यास करतात त्यावेळेला आम्ही पण लोक काही त्याच्यावरती स्टडी करतो आहे का, का, का ज्या वेळेला सुरुवात होती आणि ऊसाचं हार्वेस्टिंग चालू होतं तर काही अशा हॉटस्पॉट आहेत का त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र आहे आणि त्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट आपल्याला पाहायला मिळतो हार्वेस्टिंग झालं का तो शिफ्ट होतो आणि तो शिफ्ट होताना बऱ्यापैकी त्याचे हल्ल्याचं प्रमाण त्या ठिकाणी आम्हाला होताना जाणवलेलं आहे मग त्यासाठी सुद्धा कारखान्याच्या माध्यमातून काही गोष्टी करता येत आहेत का त्याच्यावरती पण आपल्याला अभ्यास करायला लागणार आहे आणि नक्कीच मला असं वाटतं का कारखान्याच्या माध्यमातून बिबट आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट यांचं कॉम्बिनेशन करून त्याच्यावरती काय काम करता येईल त्यावर आपल्याला नक्कीच उपाययोजना करता येईल खासदार साहेबांच्या जो काही नजबंदीचा अहवाल त्यांनी पाठवला आहे त्याच्यावरती सुद्धा लवकरात लवकर निर्णय होणार आहे असं त्यांचं म्हणणं आलं आहे मग अशी ताईंनी पाण्याच्या संदर्भातला मुद्दा मांडला मी त्याच्यावरती जास्त बोलणार नाही परंतु मला एक मुद्दा आवर्जून या ठिकाणी मांडायचा आहे का चार वर्षापूर्वी पाण्याच्या सा पाण्याची टंचाई आपल्याला जाणवत होती पाणी कमी होतं पाणी खाली जाऊन द्यायचं नव्हतं आपल्याला पाण्याची गरज होती त्यावेळेला अधिकारी लोक सांगत होतं का तुम्ही पाणीपट्टी जमा करा पाणीपट्टी भरा आणि मग तुम्हाला पाणी तुमच्या तालुक्यातलं तुमच्या शेतकऱ्यांसाठी ठेवता येईल याच्यावरती आम्ही एक प्रपोजल तयार केलं आणि ते इरिगेशन डिपार्टमेंटला कलेक्टर साहेबांपुढं ठेवलं का हे पाण्याचं जे नियोजन आहे ते आम्ही तुम्ही आम्हाला कारखान्याकडे कर द्या आम्ही प्रत्येक शेतकऱ्याकडं जातो ऊसाच्या बिलातून त्याची पाणीपट्टी तर आम्ही कपात करतोच करतो, करतो। परंतु जो शेतकरी पाणीपट्टी भरत नाही त्याचा फॉर्म भरून घ्यायची जबाबदारी ही कारखान्याची राहील त्याची पाणीपट्टी वसूल करायची का जबाबदारी कारखान्याची राहील त्याच्यासाठी जी यंत्रणा लागतील ती पण कारखान्याची राहील आणि तुम्हाला पै पाणीपट्टीचे पैसे वसूल करून द्यायची फक्त जबाबदारी आमची राहील ती तुम्ही फक्त पा पैसे मोजा आणि पाणी ठेवा म्हणजे त्यांना काहीच करायचं नव्हतं मग जर शंभर टक्के पाणीपट्टीची जर वसुली झाली तर एक थेंब सुद्धा पाणी खाली जाऊ शकत नाही आपल्या हक्काचं पाणी हे आपल्याला शंभर टक्के त्या ठिकाणी राहणार परंतु ते प्रपोजल त्यांनी फेटाळलं ते यासाठी फेटाळलं का जर पाणीपट्टी वसूल जर झाली तर हे लोक पाणी खाली जाऊन देणार नाही आणि नक्कीच मला या निमित्तानं सांगायचंय का आता दोन्हींची आपल्याला सांगड घालायची उद्याच्या काळामध्ये म्हणजे मला आवर्जून या ठिकाणी सांगतो का महाराष्ट्रामध्ये फक्त आपला एकच विघणार सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन आहे का तो आमदार नाही नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे कारखान्याचे माऊली बरोबर ना बरोबर हा सगळे चेअरमन आमदार आहेत आता होईल आणि तुम्हाला सांगतो हे कॉम्बिनेशन आपण असं टाकणार आहे ना दोन्ही पण कारखान्याचं पण आणि प्रशासनाचं पण हे दोन्ही कॉम्बिनेशन टाकलं तर जुन्नर तालुक्यातला म्हणजे तुम्ही जर दोन्ही आजूबाजूची जर हिस्ट्री बघितली आदरणीय वी के पाटील असतील थोरात असतील कदम असतील वळसे असतील किंवा हे सगळे मंडळी जे असतील ही जर हिस्ट्री बघितली ती हे सहकारातून पुढे गेलेली आहेत आणि सहकारातून तालुका पुढे न्यायला यांनी आणि म्हणून याला जर जोड घातली तर मला वाटत नाही का आपले असलेले प्रलंबित प्रश्न आणि उद्याचं विजन तर उद्याच्या विजनमध्ये मी त्या दिवशी पवारसाहेबांना आवर्जून मुद्दम मी त्या ठिकाणी विषय मांडला की जर आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये रोजंदेरीचा प्रश्न सातत्याने पुढे येतोय ज्या ज्या वेळेला तालुक्यात आम्ही फिरलो ज्या ज्या कानाकोपऱ्यात गेलो वस्तीवर गेलो त्या ठिकाणी ज्येष्ठ मंडळींनी एकच विषय मांडला आमची पिढी संपली आता पण पुढच्या पिढीसाठी काही ना काही या जुन्नर तालुक्यामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होणे पाहिजे गरजेचं आहे मग ठीक आहे शेतीपूर्वक औद्योगिक काही का गोष्टी या ठिकाणी होणं गरजेचं आहे काही भाजीपाला फुलं फळं ही सगळी एक्सपोर्ट होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे त्याच्यासाठी काही हब होणं गरजेचं आहे रेल्वेचं या ठिकाणी जाणार आहे त्यासाठी काही ज्या ज्या ठिकाणी आपल्याला काही स्पॉट तयार करता येईल का जेणेकरून आपला माल तो त्या ठिकाणावरून एक्सपोर्ट होऊ शकतो या अशा अनेक गोष्टी आहेत परंतु रोजगाराची संधी उपलब्ध होण्यासाठी आय टी पार्क आणि आय टी हब हा आगा जर जुन्नर तालुक्यात झाला तरच दहा पंधरा हजार लोकांना आपल्याला या ठिकाणी नोकरी उपलब्ध होऊ शकते आणि त्या दृष्टीने जुन्नर तालुक्याचं लोकेशन अतिशय चांगलं आहे आणि चांगलं असल्यामुळं आदरणीय पवार साहेबांनी जर ठरवलं खासदार साहेबांनी जर ठरवलं आणि आपण जर सगळ्यांनी त्यासाठी जर प्रयत्न केले तर मला नाही वाटत का ते होऊ शकत नाही असे अनेक विषय आहेत आपल्याला सरांनी मग अशी दुधाचा पण विषय घेतला राजुरी गावामध्ये सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त दूध संकलन राजुरी गावामध्ये आहे नक्कीच सर तुम्ही तो विषय मांडला मी त्याच्यात काही छेडछाड करत नाही वीस तारखेला मतदान आहे मी सांगितलं चार दिवस आपल्याला सगळ्यांना सावध राहायचं आहे आम्ही ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाने आम्ही सगळे मंडळी काम करतो आहे तुम्हाला जर कुठल्या प्रकारची अडचण आली तर तुम्ही वरच्या नेत्यांना विचारून ते घेऊ शकता आणि ज्या पद्धतीने ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्याला ज्या ज्या पद्धतीने काम करायला सांगतील त्या त्या पद्धतीने सगळ्यांनी काम करावं अशी आपल्याला सगळ्याला विनंती करतो वीस तारखेला मतदान आहे दोन दुसऱ्या क्रमांकावरती नाव आहे फोटो आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे त्याच्या समोरचं बटन दाबा आणि मोठ्या मतधिक्याने या तालुक्याची सेवा करण्याची संधी द्या अशी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो आणि या ठिकाणी यानंतर थोरात साहेब यानंतर शिवसेनेचे उपनेते <laughs> आदरणीय बबनराव थोरात आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील जुन्नर तालुक्याचा मान अभिमान आणि स्वाभिमान ज्यांच्या आवाजाने बुलंद तो महाराष्ट्रामध्ये आपण पाहिली आणि आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी विश्वास ठेवत जुन्नरच्या या सुपुत्राला शिवसेना पक्षाच्या उपनेतेपदी उपनेतेपदी उपने या ठिकाणी जाहीर केलं मी आदरणीय